श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमची देवी तुमचे ध्येय आहे. तुम्हाला वाटते की तुमची कुलदेवता प्रत्येक लहान गोष्टीत आनंदी आहे आणि ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे. तिला कसे ओळखायचे आणि मी तुम्हाला वेगवेगळ्या चिन्हांद्वारे सांगणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ संपूर्ण तपशीलवार पाहाल. सर्वप्रथम तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की तुमची कुलदेवता म्हणजेच सर्व काही आहे आणि ती जिला देवी आहे ती तुमच्या कुटुंबाच्या कुळाचे रक्षण करते. तुमची कुलदेवता तुमच्या घरात प्रगतीत तुमचा आशीर्वाद आहे. तिच्या परवानगीशिवाय कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. देवीला आमची कुलदेवी म्हणतात, म्हणजेच आमच्या पूर्वजांनी केलेले काम किंवा आमच्या कुलदेवीची आणि आमच्या घरात राहण्यासाठी आलेल्या प्रत्येकाची कुलदेवी ते तुमच्यासारखेच वेगळे आहे. जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल किंवा माग कोणाची रेणुका देवी असेल किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल किंवा कोणाची कालीमाता देखील असेल, तर मग कोणाची सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी देखील असेल, तर कुळाची कुटुंबातील कुलदेवी आहे. ज्याप्रमाणे दासी तिच्या कुटुंबाची काळजी घेते त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी तिच्या कुळाचा आणि तिच्या कुटुंबाची काळजी घेते. तिला तिच्या कुटुंबाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तपश्चर्या किंवा कठोर सेवा हे करायचे नाही, कारण कुलदेवता स्वयंसिद्ध आहे. त्याची सेवा कुटुंबातील व्यक्ती करते. जर कुलदेवता दुसऱ्या व्यक्तीवर रागावली असेल तर अशा घरांमध्ये सतत वाद होतात, घरात नेहमीच भांडणे होतात, शांततेच्या वातावरणात आराम मिळत नाही, घरात प्रत्येक मुद्द्यावर समस्या निर्माण होतात आणि घरात वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होतात, घरात वादविवादाचे वातावरण निर्माण होते. साध्या कृतीद्वारेही कुटुंब देवतेला प्रसन्न करता येते. म्हणून जेव्हा कुटुंब देवता संकटात असते तेव्हा तिची सेवा करावी, म्हणजेच साध्या पद्धतीने तिची पूजा करावी, तिला नैवेद्य दाखवावा, तिच्यासमोर दिवा लावावा आणि तुम्ही तुमच्या घरातील ज्येष्ठ माणसासारखे असावे. म्हणजेच तुम्ही तुमचे स्वामी व्हाल, तुम्ही तुमचे सेवक व्हाल, नाहीतर गोंधळ होईल. त्यांचे वडील इतके वृद्ध असतील, वृद्ध पुरुष कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती म्हणून त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील देवी तुमच्या मुलांची काळजी घेण्यासाठी नेहमीच तुमच्यासोबत असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने कुलदेवतेच्या उत्पत्ती स्थानावर आपल्या कुलदेवतेचे दर्शन घेतले पाहिजे. आपल्या कुटुंबाने देवतेची पूजा केली पाहिजे, त्यांचा आदर आणि सन्मान केला पाहिजे. जर घरात नवीन मूल जन्माला आले तर कुलदेवतेचे आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवतेचे दर्शन घेतले पाहिजे, ज्यामुळे कुलदेवतेचे आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांना सतत आराम देतात, कोणत्याही कठीण परिस्थितीत त्यांना आधार देतात किंवा अचानक कोणतीही समस्या आल्यास अशी परिस्थिती त्यांच्या मदतीला येऊ नये आणि कुलदेवता त्यापासून त्यांचे रक्षण करते. यासाठी तुमच्या देवाच्या घरात कुलदेवतेचा शुभ कलश कलशाशिवाय भरून ठेवू नये. देवाने नवीन कुलदेवतेचा कलश स्थापित करावा. कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या कोणत्याही प्रकारची कठोर तपस्या किंवा उपवास करावा लागेल, करणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या घरात कोणतेही शुभकार्य करत असाल किंवा तुमच्या घरात कोणताही नवीन शुभ कार्यक्रम होत असेल किंवा नवीन जन्म किंवा विवाह समारंभ होत असेल तर जोडप्याने कुलदेवतेचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जावे. तसेच नवीन काम सुरू करताना तुम्ही फक्त त्याच वेळी तुमच्या कुलदेवतेचे स्मरण करावे. तुम्ही त्या कामात प्रसिद्धी किंवा अशी गोष्टी शोधली पाहिजे. कोणतीही नवीन गोष्ट सुरू करण्यापूर्वी तुम्ही अशा प्रकारे तिचा आशीर्वाद घ्यावा. तुम्ही ते धारण करत आहात याचे काही विशेष चिन्ह आहे. तुम्हाला दिसेल की तुमची कुलदेवता प्रसन्न आहे, ती तुमच्या घरात जागी आहे आणि ती तुमच्या घरात राहते. परंतु त्यापूर्वी तुम्ही Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणती लक्षणे दिसतात? पहिले लक्षण म्हणजे जर घरात कुलदेवता किंवा कुटुंबातील सदस्य आनंदी असतील, घरात कोणत्याही प्रकारची अडचण किंवा अडचणी आली तर काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. म्हणजेच जर घरातील व्यक्ती काम पूर्ण करते तर काम पूर्ण होते. काम त्याला त्या कामांमध्ये थांबवत नाही. म्हणजेच काम कोणत्याही अर्थाने उपयुक्त असो वा नसो, असे कोणतेही काम करण्यासाठी जर समस्या उद्भवल्या तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमची कुलदेवी तुमच्या पतीवर रागावली आहे आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला काहीतरी करावे लागेल. आराम मिळण्यापासून आराम मिळतो. म्हणून वर्षातून एकदा लहान मुले आणि नातेवाईकांसह आपल्या कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाणे, म्हणजेच आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानाने दर्शन घेणे, तिला जेवण देणे, तिचा आदर करणे, नवरात्रीत उपवास करणे आणि वर्षभर आपल्या कुलदेवतेच्या सहवासात या सर्व गोष्टी करणे म्हणजे काय, मग ते उपवास असो किंवा कुलदेवतेसाठी काही सुगंधित दागिने घालणे. अशा प्रकारे एखाद्याला काम करायचे असते किंवा येते. पौर्णिमेच्या दिवशी घरी नारळ फोडणाऱ्या व्यक्तीने देवदर्शनाला जावे. दर्शनासाठी तुम्हाला तुमच्या मूळ ठिकाणी जाण्याची गरज नाही, म्हणून तुमच्या जवळच्या मंदिरात जा आणि दर शुक्रवारी तुमच्या कुटुंबातील सदस्यांची सेवा करत राहा. त्या दिवशी मेळावे होतील. अगदी त्या दिवशीही जर कुटुंबातील कोणी शुक्रवारी किंवा मंगळवारी उपवास केला तर तुम्हाला केळी आणि कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो.
तुम्हाला कुलदेवतेची सेवा करायची असते. अशा व्यक्तीला प्रत्येक कामात प्रसिद्धी मिळते. कोणत्याही कामात कोणतेही अडथळे येत नाहीत, म्हणून कुलदेवता प्रसन्न असते. हे तुम्हाला त्याचे संकेत देते. इतर लक्षणे म्हणजे त्या कुटुंबातील सदस्य एकमेकांचा आदर करतात. सर्व सदस्य एकमेकांच्या खूप जवळ असतात. ते प्रत्येक गोष्टीत एकमेकांचा विचार करतात, म्हणून त्या कुटुंबात नागरी वाद असतात. महिला पुरुषांचा आणि पुरुषांचा आदर करतात. ते महिलांचाही आदर करतात. त्यांचे शेजारीही त्यांचे पालन करण्यास तयार असतात. त्यांच्यात अजिबात कमतरता नसते आणि घरातील मुलेही आज्ञाधारक असतात. पुरुष घरात काही करतात का? ते प्रत्येक निर्णयाचे कर्ता असतात आणि प्रत्येक गोष्टीचा विचार न करता निर्णय घेतात. म्हणूनच घरात कोणतीही समस्या येत नाही. हे लक्षण नाही की घरात कुटुंब देवता आनंदी आहे किंवा सर्व काही सुरळीतपणे पार पडते. त्यानंतर तिसरे लक्षण म्हणजे तुम्हाला खूप आनंदी वाटत असेल तर तुमचे कुटुंब देवता आनंदी आहेत हे समजते किंवा संपूर्ण घर असे आहे की घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मकतेने भरलेले आहे, जणू ते खूप सुगंधित आहे, अत्तर इत्यादी. मी तुम्हाला अशा प्रकारे मारतो की तुम्हाला माझ्या कुटुंबासारखेच वा चांगले वाटेल. जेव्हा तुम्हाला आनंदी वाटते तेव्हा तुम्हाला समजते की देवीचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला आहेत. तुमच्या कुटुंबामुळे बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीला त्याच्या घरात आरामदायी वाटत नाही, कारण त्याला असे वाटते की त्याच्या घरात एक नवीन कारण आहे. घरात काय घडणार आहे, काय होणार आहे, कदाचित त्याला माहीत असेल की घरात वातावरण फार चांगले नाही. घरात सतत भांडणे होत असतात आणि घरात सतत वादविवादाचे वातावरण निर्माण होते. जरी तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला घरात शांती हवी आहे, परंतु कुटुंबातील सदस्य तुम्हाला समजावून सांगत आहे की तुमच्यात काहीतरी चूक आहे, की तुम्ही घराचे मालक आहात जे तुम्हाला आवडते, मग त्यांना असे का वाटत नाही? म्हणजेच थोडक्यात त्यांना त्या घरात खूप आनंद वाटतो. घरात राहणारे लोक एकमेकांच्या खूप जवळचे असतात आणि कुटुंबातील इतर सदस्य देखील त्यांना समजतात. कोणत्याही प्रकारचा वाद घेऊ नका. अशा वेळी एखाद्या व्यक्तीला असे वाटत नाही की तो घरी जात नाही किंवा जात नाही. हे स्वाभाविक आहे की कुटुंबातील सदस्य देखील कुलदेवतेच्या आशीर्वादाने आनंदी असतो. कुटुंबातील सदस्य ही व्यक्ती असते. यानंतर चौथे लक्षण म्हणजे जर घरात मूल होण्यास काही अडचणी येत असतील तर आपण समजू शकतो की कुलदेवता त्या व्यक्तीवर आनंदी आहे.
मुलाच्या जन्मासाठी घरात कोणत्याही प्रकारच्या समस्या नाही किंवा अशी भावना आहे की कुटुंब आनंदी आहे. म्हणजेच थोडक्यात घरात मुलाच्या आगमनासाठी कोणत्याही समस्या नाही. कोणत्याही प्रकारच्या गरणे गवीने नवस सायास करण्यासाठी कोणताही खर्च नाही आणि अशा घरांमध्ये देखील कुलदेवीचा वास असतो. कुलदेवी आणि कुटुंबातील सदस्य खूप आनंदी असतात म्हणून तुम्हाला समजते. मला ते घ्यावेच लागेल, कारण कधीकधी असे घडते की काही लोकांचे कुटुंब मूळ एकसारखे नसते आणि अशा कुटुंबांमध्ये आशीर्वाद मिळवण्यात अडचणी येतात, कारण लग्नाच्या अनेक वर्षांनंतरही जोडप्याला आशीर्वाद मिळत नाही. त्या घरांमध्ये कुटुंब देवीची सेवा सहजपणे केली जाते, परंतु ज्या घरांमध्ये कुटुंब देवीची सेवा केली जात नाही त्यांना फक्त समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यानंतर पाचवे लक्षण म्हणजे बाहेरून कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. जर कुटुंब देवता घरात वाईट असेल तर घरात कोणतीही वाईट शक्ती नसते. घरात काही प्रकारची मजबूत वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करते. मी हे करू शकत नाही कारण कुटुंब देवी किंवा कुटुंब देवता किंवा देवता तुमच्या मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारावर राहते, म्हणून तेथे कोणतेही मजबूत सक्रिय वाईट नाही. शक्ती खरी आहे का की कोणी ती तुमची करू शकते. कुलदेवीच्या आशीर्वादामुळे वाईट नजरेपासून दूर पाहण्याचा प्रयत्न करणे. कुलदेवीच्या शक्तीमुळे असा अडथळा किंवा वाईट शक्ती तुमच्या घरात अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर शेवटचे आणि शंभरवे महत्त्वाचे कारण म्हणजे कुलदेवी तुमच्यावर रागावली आहे. कुलदेवीने तुमची काही सेवा केली आहे. कुलदेवीने तुमची काही सेवा केली आहे. जेव्हा तुम्ही अस्वस्थ असता तेव्हा तुमचे पालक रागावतात आणि आवश्यक संकेत देतात किंवा तुमच्या स्वप्नात येऊन तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांना, तुमच्या जुन्या बॉसला किंवा तुमच्या पालकांसारख्या कोणाला तरी असेच म्हणतात. अर्थातच मला सांगा की ऐकलान असलेली देवी माझी आहे. स्वप्नात दिसणारी देवीने तुम्हाला हेच करायला सांगितले आहे. दर्शनाला देवीने तुम्हाला विविध प्रकारच्या संकेतांद्वारे हे सांगितले आहे की कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न आहे, जे तुम्ही स्वप्नात जाताना तुमच्या कुटुंबातील व्यक्तीला सूचित करते. किंवा जर देवी तुमच्यावर प्रसन्न नसेल किंवा देवीने तुमचे काही वाईट केले असेल तर देवी तुम्हाला त्याचे संकेत देखील देते. कुलदेवता ही संरक्षण शक्ती आहे आणि कुलाचे रक्षण करणारी प्रत्येक कुलदेवता कुलाची स्वामी मानली जाते. तुम्हाला असे वाटते की तुम्हाला एक संकेत मिळाला आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामात कोणत्याही अड अडचणी आल्या तर तुम्हाला असे वाटत नाही की तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी मिळवायच्या आहेत आणि यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करावी लागेल, म्हणजे कोणत्याही कौटुंबिक देवता किंवा कुटुंब देवता तुम्ही सुरू केलेल्या कामाची परतफेड अजिबात करू नका.
किंवा अनेक गोष्टी कराल. नवीन काम सुरू करा आणि त्याचवेळी तुमच्या घरात काही शुभ कार्य होईल. तुमच्या घरात शुभ कार्य असेल आणि कोणतेही महत्त्वाचे काम करताना कुटुंब देवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तिचे स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर एक नर्सिसस फोडायला विसरू नका आणि नेहमी तिचे आशीर्वाद घ्या. परंतु तुमचा देव तुमच्यावर रागावणार नाही. ती तुमच्या सर्व कामात तुमची साथ देईल. ती तुमच्या कामात कायमस्वरूपी स्वरूपात ते प्रत्यक्षात आणेल, अगदी तुमच्या जागृत अवस्थेतही. घरात राहा आणि याचा अर्थ असा की तुमच्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. जर तुमच्या कुटुंबावर फक्त एकच संकट आले तर किंवा कोणतरी माणूस येईल असेल तर त्या संकटून कुलदेवी तुम्हाला वाचवेल किंवा त्या संकटामधून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच सांगेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.